जंगलामध्ये एकापेक्षा एक भयानक आणि धोकादायक प्राणी असतात. प्राण्यांच्या लढाईचे अनेक फोटो, व्हिडिओ समोर येत असतात. अशातच दोन बिबट्यांच्या लढाईचा थरारक व्हिडिओ समोर आलाय. बर्फाळ प्रदेशात त्यांची लढाई सुरू असून त्यांच्या हल्ल्याचं दृश्य कॅमेऱ्यात कैद झालंय. बिबट्यांचा हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्ही थक्क व्हाल. दोन बिबट्यांचा भांडणाचा व्हिडिओ समोर आलाय. त्यांचं भांडणाचं दृश्य खूपच रोमांचक असून हे पाहूनच भुवया उंचावतील. त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावरती खळबळ माजवत असून व्हिडिओ काहीच वेळात सर्वांचं लक्ष वेधून घेताना दिसलाय. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी H P N Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. पाहू शकताय, दोन बिबटे बर्फाळ प्रदेशात एकमेकांच्या जीवावर उठलेत. ते एकमेकांशी एवढ्या भयानक प्रकारे लढाई करतायत की पाहूनच अंगावर काटा येईल. दोघेही उंचावरून खाली कोसळत आहेत, मात्र तरीही त्यांची भांडणं काही थांबायचं नाव घेत नाहीत. At the rate science guys नावाच्या एक्स अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला. सदतीस सेकंदांचा व्हिडिओ इंटरनेटवर खळबळ माजवतोय. व्हिडिओ काहीच वेळात इंटरनेटवर तुफान viral झाला. व्हिडिओवर अनेक कमेंट येताना दिसत आहेत. दरम्यान वेगवेगळ्या प्राण्यांचे असे विविध व्हिडिओ समोर येत असतात. विशेषतः जंगल सफारीवर गेलेल्या लोकांना अशा अनेक घटना पाहायला मिळतात आणि ते या घटना कॅमेऱ्यात कैदी करतात. जंगल सफारी दरम्यानचे अनेक व्हिडिओ सतत सोशल मीडियावरती चर्चेत असल्याचं पाहायला मिळत आहे.